श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मी चराचरात व्याप्त आहे, मीच सर्वत्र आहे, मीच वारा आहे, मी पाऊस आहे. तुला ऐकू येणाऱ्या मधुर एखाद्या पक्षाच्या शिळीतही मीच आहे. मीच तुझे कल्याण करणारा आहे. तू ज्याला निरंतर शोधत आहेस तो मीच आहे. देवच तुझी प्रत्येक आशा पूर्ण करणार आहे. प्रत्येक आशेला जागृत ठेव, कारण निरंतर तुझ्या आशा पूर्ण करणारे, तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. कुठल्याही अडचणीत तू मला शोध, कारण मी तुला त्या प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवेल. मीच तो मार्ग निर्माणही करेल आणि मीच तुला त्यावर चालण्याचे सामर्थ्य देखील देईल. तेव्हा अद्भुत चमत्कार आणि तुझ्या जीवनातील क्लेश, संघर्ष दूर करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होण्याच्या स्थितीत येत आहेत. विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. देव जेव्हा तुझ्याकडे येतात तेव्हा अद्भुत चमत्कार अद्भुत दिशेने तुझ्याकडे घडू लागतात. तसेच काहीतरी आताही घडणार आहे. विश्वास ठेवा आणि पुढे पाऊल टाका. स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. कितीही मोठे संकट वाटले तरीही त्याला घाबरून जाऊ नका. देव त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मदतीचा हात देईल. फक्त तुम्ही विश्वासाने पुढे चालत राहा. जेव्हा तुम्ही प्रत्येक पाऊल देवाच्या विश्वासावर पुढे टाकाल तेव्हा काहीतरी अद्भुत घडेल, जो तुमच्यासाठी दिव्य चमत्कार ठरेल आणि तुम्हाला ते खूप काही मिळेल ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. ते आनंद, ते तुमचे कुटुंबातील ताणतणाव दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव देत आहेत. जर तुमच्या अपेक्षा काही काळापूर्वी पूर्ण झाल्या नसतील, पण घाबरू नका, पुढेही त्या होणार नाहीत याची आशा कधीही सोडू नका. कारण मागील काळात काही कारणांमुळे जरी त्या इच्छा अपुऱ्या राहिल्या तरी आता देवाचा आशीर्वाद सर्वतोपरी तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला मनपूर्वक स्वीकार करण्याची तुमची तयारी दाखवा आणि देवाचे आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा. कारण देव चमत्कार करतात, पण ते तुम्ही स्वीकार करायला हवेत. जेव्हा कठीण वाटते तेव्हा देवाच्या स्वाधीन व्हा. देव अशक्य गोष्टीही शक्य करणारा देव आहे. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने आपल्या देवावर विश्वास ठेवून माझा देव महान असे मनातून म्हणाल, तेव्हा तुमच्यासाठी तो अद्भुत चमत्कार, तो दैवी चमत्कार आकर्षित होईल आणि तुमची मोठ्यातली मोठी इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला तुमच्या मार्गात येताना दिसून येतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तर एक माध्यम आहे तुझ्याशी जुळण्याचा. तुला काही सांगायचे आहे म्हणूनच आज तुझ्यापर्यंत येणे झाले आहे. या संदेशाला वगळून पुढे जाऊ नकोस, कारण तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश आहे. शेवटपर्यंत याला ऐकून घे. बाळा, मी तुझ्यासाठीच कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, मी जगाचा प्रकाश आहे. तू जर माझे अनुसरण केलेस तर तुला अंधारात चालावे लागणार नाही. तुझ्याजवळ येणाऱ्या त्या नकारात्मक गोष्टी मी दूर करू शकतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा. माझ्या आशीर्वादाने ज्यांना कुणाला परिपूर्ण व्हायचे आहे त्यांनी त्यासाठी माझी प्रार्थनाही करावी, कारण देव ऐकतात ती तुमची प्रार्थना. देव बघतात ते तुमचे चांगले कर्म. म्हणून निरंतर चांगल्या कर्मात मन रमवावे. अधिक न्यून तुम्हाला काय मिळत आहे यावर लक्ष केंद्रित केल्यापेक्षा देवाच्या नामस्मरणात, देवाच्या ध्यानात आणि चांगल्या कर्मांवर जो कोणी लक्ष केंद्रित करतो त्याला कधीही अशक्य असे काहीच उरत नाही. देव त्याच्यासाठी तो मार्ग त्याला निवडून देतो ज्यामुळे त्याच्या आयुष्यात सुख, संपन्नता, आनंद, भरभराट भरपूर प्रमाणात प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात असा प्रकाश मी देऊ इच्छितो ज्या प्रकाशामुळे तुझे संपूर्ण जीवन उज्ज्वल केल्या जाईल. जर तू मला प्रकाश मानतोस तर माझ्या प्रकाशात येण्यासाठी तुला माझ्याकडे यावे लागेल, कारण तुझा दृढ विश्वास तुला त्या मार्गावर घेऊन जाईल जिथे तुझ्यासाठी फक्त आनंद आणि आनंदाचे क्षण असतील. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही काळात तुझ्या जीवनात असा काही माझा प्रकाश येणार आहे ज्यामुळे तुझ्या जीवनातून ते विषारीपण निघून जाईल, ते नकारात्मक निघून जाईल आणि त्या जागी सकारात्मक विचार, आनंदाचे क्षण आणि तुझी प्रगतीची वाट निश्चित होईल. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस तर तुला ते लगेच प्राप्त होईल. अगदी क्षणही न लागता माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. विश्वास ठेवा आपल्या कृतीवर, विश्वास ठेवा आपल्या देवावर, कारण देव तुमच्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. माझा देव महान असे लिहिताना मनपूर्वक लिहा, कारण देव आणि देवाचे कार्य अनंत अफाट ऊर्जेने भरलेले आहे. देवातली ती अद्भुत शक्ती तुम्हाला प्राप्त करायची आहे तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, पुढे जाताना घाबरू नकोस. तुझ्या इच्छा पूर्ण करणारे, तुझ्या जीवनातून तो विषारीपणा काढून टाकणारे माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे.
वारंवार ज्या चुका पूर्वी तुम्ही केल्या आहेत त्या आता इथून पुढे करू नका. दैवी संदेश तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहे. तुम्ही ज्याची अपेक्षा सोडली होती ते देखील आता इथून पुढे तुमच्या मार्गात तुम्हाला प्राप्त होईल. नशिबाचे बंद दरवाजे तुमच्यासाठी उघडल्या जातील. जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे, माझ्याकडे विनंती केली आहे, तर विश्वास ठेवा की तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडणार आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर लिहा, होय मी तयार आहे, मी सज्ज आहे स्वामींचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी. जेव्हा तुम्ही लिहाल तेव्हा तुम्ही काही काळातच पाहाल की स्वामींचे दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. प्रत्येक अडचणीवर मात करणारे आशीर्वाद तुमच्या जवळ येऊ लागतील. तुमची सुख, समृद्धी, आनंद वाढू लागेल. ज्या ठिकाणी तुम्हाला दिशा मिळत नव्हती आता ती दिशाही तुम्हाला स्वामीच दाखवतील. विश्वासाने पुढे जा, तुला माझे आशीर्वाद चमत्काराच्या रूपात प्राप्त होतील. दैवी कृपा काय आहे ही तुला या दिवसांमध्ये जाणवेल. येणारे हे 7 दिवस तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडवणारे आहेत. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी आईच्या रूपात तुमच्याकडे कुलदेवीचा वास आहे. तेव्हा निरंतर कुलदेवीसमोर लावलेल्या दिव्यासमोर बसून जेव्हा एकाग्र मनाने तुम्ही स्वामींचा जप कराल, देवीचा जाप कराल, तेव्हा तुमचे कठीण सर्व काही निघून जाईल. तुमच्या जवळील नकारात्मक नष्ट होऊन तुम्हाला सकारात्मक ऊर्जा, दैवी ऊर्जा प्राप्त होऊ लागेल. तेव्हा निश्चिंत मनाने देवाचे ध्यान, चिंतन, नाम जप आणि जे काही तुम्ही संकल्प केले आहेत ते पूर्ण करा. त्यामुळे तुम्ही दैवी ऊर्जा प्राप्त करून इच्छित फल तुम्हाला मिळेल, यात शंका नाही. स्वामींचा श्री स्वामी समर्थ जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली आणि तुमची कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्यावर सतत कृपा आशीर्वादांचा वर्षाव करत तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला इच्छित प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी आणि कुलदेवी माते चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.